हे बघा, असं घ्यायचं. हे बघा, ॲनिमल.
ए गळाला ॲनिमल तुझा.
गरम आहे, गरम आहे.
गळाला. ये हाफ में कितना पीस आता है?
हाफ में 4 पीस आते हैं, फुल में 7 पीस।
ओके. अभी आपने चिकन लिया ना?
हाँ, ये फ्राइड चिकन का पाई है।
तो नर्वस होतोय.
ना आमच्या हा माहिती आहे. आणि क्या नाम है आपका?
शुभम पांडे.
अरे वाह, आपको देखकर ही ज़्यादा लोग आएंगे इधर अभी. <laughs> सर्वांना नमस्ते. तर आता बघा, मी आणि आपली सर्व फॅमिली डोंबिवलीला आलो आहे. ह्याला खाऊ गल्ली म्हणतात ना? हां, तर आम्ही एक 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 प्रत्येक शॉपमध्ये जाऊन चांगली गोष्ट आहे ते आम्ही सर्व खाणार आहे. तर आम्ही पहिलं कुठे आलो हे अमन भेल का खजाना. भेल का खजाना म्हणजे स्पेशल भेल असेल इकडे.
वेगवेगळ्या भेली आहेत बघा.
हां, तर अभी आप क्या बना के दिखा रहे हो?
चीज कॉकटेल भेल.
बनाओ बनाओ चीज कॉकटेल भेल. आणि प्राईस पण विचारा, कितीला आहे ती आपली?
नॉर्मल कॉकटेल भेल 50 रुपया, चीज कॉकटेल भेल 65 रुपया.
हां, बनाइए बनाइए. हे चिप्स काजल, हे तर बघायचं आपल्याला वेगळं काय प्रकार आहे. पहिलं त्यांनी लेस बीस कुरकुरे बुरकुरे सर्व टाकले भेलमध्ये. या बटाटा आणि बाकी सर्व थोडं थोडं थोडं. और ये जो लेन है पूरा, इसका टाइमिंग क्या होता है?
4:30 बजे से 10 बजे तक.
4:30 ते 10 वाजेपर्यंत.
मग आता बंद झालं वाटतं ना म्हणून.
हां, कॉकटेल भेल मतलब सब मिक्स.
सब मिक्स.
स्टार्टिंग पासून खूप आयटम येतात.
खाणार ना काजल?
त्यांच्या तिकडे काय वेगळंच
तिकडे काय चालू आहे? भांडण चाललंय का तुमच्या दोघांचं? या भेल खावा जरा गोडवाल. आणि सर्व पाणी टाकतात बघा हे.
बंद झालं 10 वाजता.
वा, चला, असं आम्ही सर्व एक्सप्लोअर करणार आहे. बघा, हा आपला पहिला दुकान आहे. जेवढे लाईनीतून वेगवेगळे दुकान आहे सर्व बघणार. म्हणजे सर्व म्हणजे जे वेगळं दिसणार ते बघणार. यांचं नावच वेगळं आहे ना, अमन का भेल. म्हणून आम्ही एकदम मस्त दांडगे माणसं घेऊन आलोय खायला पियायला. <laughs>
मीडियम ही रहेगा.
हा, मीडियम मीडियम.
सर्वांची पद्धत.
शेव.
शेव चीज पण आहे ना?
हो, चीज घेतलाय आपण.
नाही. हो,
वा, म्हणजे पैशाप्रमाणे डिश आहे, बरोबर काजल? माणसांना वाटते 65 रुपये काय घेतात, पण डिशमध्ये आहे ना तसे प्रकार वेगवेगळे.
भरपूर आहे ना.
मोठं आहे बघा.
पूर्ण एक चीज क्यूब टाकलाय.
स्पेशल सिक्रेट मसाला टाकल्यावरती. 2 चमचे द्या मला, 2.
मी मॅगडी जाणार आहे ब्राउनी खायला.
हां, बरोबर त्याने डोका लावून दिला, कारण आपण एक प्लेट माणसं जास्त आहे आपण. वा,
हा,
ये लीजिए, वीडियो के लिए thank you बनाने के लिए. चला या बाहेर. आता कोण वाव बोलतंय? पहिलं तर वाव नाही होता इकडे.
इकडं वाव आहे, ते बघून वाव आहे.
हा चला साडू साहेब.
घेऊ का? चालू कर.
बघा कोण डोंबिवलीला येत आहे. तर ही लेन कुठे आली? महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे ना?
नहीं नहीं, Kalyan
हे काय Rotary Club of Dombivli East. कहाँ पे आना ये?
Kalyan road Dombivli east में है, Pendharkar college near Rotary Club garden के सामने.
ओके.
अच्छा है ना? तो मैं खा रही ना, खूप टेस्टी है.
एकदम टेस्टी, अच्छा आहे.
धन्यवाद.
जर आलात तर एकदा ट्राय करून बघा.
चीज कॉकटेल भेल, बहुत सी वैरायटी है अपने पास.
चीज कॉकटेल भेल. चला इकडून आता.
रिकमेंड करते आम्ही.
हां, आता बघा कुठे आलो. हे डेलिझिओ मोमो. आणि ह्यांना विचारलं की ह्यांच्याकडे सर्व चाप आयटम आहेत बघा, सर्व चाप आयटम भरपूर आहेत. तर ह्यांना विचारलं स्पेशल कोणतं, ते बोलले हे स्पेशल अफगाणी हमें हाफवाला 150 वाला एक बनाव.
अफगानी चाप.
हे बघा समोर एवढे सर्व चाप लावले आणि हे सर्व व्हेज आहेत. व्हेज, ये आपका वेज है ना पूरा?
हाँ, पूरा वेज है ये। और वो चिकन जैसा टेस्ट है, एकदम भारी आइटम है।
और ये कैसे बनाते हो दिखाओ. हाँ बोल, अभी इसमें आप क्या कर रहे हो?
बटर लगाते टाइम
ये
अभी इसमें डाल दिया है रोस्ट करने के लिए। अभी फिर दोबारा बटर लगाने के बाद फिर रोस्ट करेंगे इसको।
तो डॉग पण है बघा. अभी ये क्या लगा रहे हो?
ये बड़ा अमूल बटर है।
बटर.
हाँ, अब इससे बढ़िया क्रिस्पी हो जाएगा तो खाने में और ज़बरदस्त टेस्ट आएगा।
चाप मतलब है किससे बना है?
ये अपना सोयाबीन से बना है, सोयाबीन से।
सोयाबीन से बना है.
हाँ जी।
और इसमें अभी दिखाओ कौन कौन सा, ये कौन सा है?
ये आपको मलाई चाप है, ये स्पाइसी नहीं मिलेगा, मीडियम में मिलेगा।
हाँ
ये तंदूरी टिक्का है, मीडियम स्पाइसी मिलेगा, ड्राई में मिलेगा आपको। ये हैदराबादी है, विदाउट क्रीम और सॉसेस में ऐड होके मिलेगा, स्पाइसी चटपटा मिलेगा।
ओके.
ये अमृतसरी है, लाइट स्पाइसी और विदाउट लाइट क्रीम रहेगा बिल्कुल, जिसकी भारी आइटम है। और सबसे भारी आइटम ये है स्पेशल भट्टी चाप, ड्राई भी मिलेगा और चटपटा एकदम स्पाइसी है, स्पेशल भट्टी चाप।
भट्टी चाप वो कितने का मिलता है?
ये आपका 140 का हाफ है, फुल 270 का है।
और फुल? ये हाफ में कितना पीस आता है?
हाफ में 4 पीस आते हैं, फुल में 7 पीस।
ओके. देखने में तो चिकन जैसा लग रहा है ना,
बिल्कुल चिकन ही जैसा ही है, मगर प्योर वेज है।
मतलब वेज वाले उनको चिकन खाना है तो ऐसा खा सकते हैं.
हाँ बिल्कुल। ये अमूल बटर है।
ये क्या अमूल बटर?
हाँ, ये ऑनियन है। ये हमारी अमूल फ्रेश क्रीम।
इससे टेस्ट आएगा. और
हाँ, ये हमारा पेरी पेरी मसाला है ज़बरदस्त। ये चाट मसाला है। ये हमारी ग्रीन चटनी एकदम खतरनाक वाली, सबसे सबसे भारी आइटम यही है ग्रीन चटनी।
सब खतरनाक ही है इधर.
अब इसको मैरिनेट करना है बढ़िया करके।
हे काय आलं तुमचं?
काय आलं आपण?
हे काय आहे? नाही, चीज कॉर्न मोमो.
ते दाखव, एक दाखवतो कसं आहे.
कॉर्न
आणि अविनाश तो फोडून दाखव, फोडून दाखव.
गरम आहे ते,
गरम आहे ना? हो, रस बाहेर आला, रसीला.
ज्यूसी.
हा हा, इथे बघा, हे डिश रेडी आहे पूर्ण प्रॉपर.
ये है स्पेशल अफगानी चाप, एक नंबर टेस्ट है, भारी।
आपके पास है तो ये स्पेशल खाना चाहिए. हाँ, अभी खाते हैं हम लोग. हे क्या
टेस्ट काय आहे ते बघू.
अफगाणी डिश ट्राय करा, वेगळं काहीतरी. खाल्लं हे चांगलं आहे. म्हणजे बघा, यंग माणसापासून ते वयस्कर माणसांना सर्वांना आवडणार आहे गोष्टी. खावा खावा. अरे मोमोज. चला आता आपण टेस्ट करूया.
हा ओंकार.
व्हेजमध्ये नॉनव्हेजची टेस्ट येते का बघूया आपण.
सोय काय म्हणतात त्याला?
हा, बरोबर बोल.
अफगाणी चाप.
अफगाणी चाप.
हां, एकदम सुंदर आहे. म्हणजे आला की हे खाऊ शकता तुम्ही, म्हणजे टेस्ट एकदम चांगली आहे.
ग्रीन चटणी भी अच्छा.
हां, एकदम. हे आयटम भरपूर सुंदर आहे आणि मी हायली रिकमेंड करतो.
हा,
जर तुम्ही डोंबिवलीला या लेनला येत आहे तर हे आयटम नक्की ट्राय करा.
ते लोक सांगणार नाही ना कोणता मसाला आहे.
आवडेलच.
आईला पण आवडलं, बाकी सर्वांना पण आवडलं ना. आता बघा आम्ही कुठे आलो, हे पॅम्पर बेली शॉवरमा. आणि आम्ही काय मागवलं इकडे, काय मागवलं आम्ही? Special chicken shawarma 120 rupees. Ready आहे? ओके, चला टेस्ट करा.
हे मला नको.
चिकन आहे.
हां, चिकन आहे. व्हेजवाल्यांनी बाजूला व्हा. चला आता इकडे शॉवर्मा घेतला आहे आणि आता आपल्याला साडू साहेब सांगणार आहे टेस्ट कशी आहे. चांगलं आहे?
बढिया.
आता एकाने खाल्लं तर पोट भरेल का?
हा.
भरेल. व्हेजवाल्यांना बघा कसं लांब बसवलं आहे आम्ही. त्या दुकानात पहिला गेलो होतो, मग या दुकानात आलो. असे लाईनीतून सर्व दुकानात वाटतं इकडे.
ओके, मटेरियल भरपूर आहे, भरपूर आहे.
ओके, म्हणजे भरलेलं आहे ना ते. हां, बघा हे पण सुंदर एकदम छान आहे, चवीला एकदम वेगळं आहे आणि मस्त आहे. पैशाप्रमाणे बदलत ना वस्तू आहे चांगलं. कधी आला तर ट्राय करा सर्व एक एक.
तुला कुठे गेली पाणी?
आम्ही ॲक्च्युली तुमच्यासाठी हे सर्व ट्राय करतोय, म्हणजे तुम्ही कधी आलात की तुम्हाला माहिती पाहिजे ना की इकडे काय चांगलं मिळतं. मी कधी शॉपकीपरला जातो, शॉपमध्ये जातो आणि त्यांनाच विचारतो की इकडे चांगला काय सर्वात जास्त, तर त्यांनी मला हे रिकमेंड केलं. चला नेक्स्ट स्टॉल आम्ही कोणता चूज केला इकडे, हॅमस्टॅक बर्गर्स. यांच्याकडे सर्व बर्गरचे ऑप्शन्स आहेत बघा भरपूर, आणि काय काय मेन्यू पण आहेत वेगळे, साईड फ्लाईड, साईड सॅलेड सर्व आहे. ह्यांनाच विचारलं मी कोणतं चांगलं बर्गर आहे, तर ते काय बोलले, हॉट गार्लिक ना, हॉट गार्लिक बघा 130वाला बर्गर आहे, ते आता आपल्यासाठी बनवतात आहेत.
आता कशी बंद करायची वेळ आहे ना, आणि आम्ही आलो लेट आहे. किती वाजले? 11, 11:30 वाजले. अभी आपने चिकन लिया ना,
हाँ, ये फ्राइड चिकन का पाई है।
फ्राइड चिकन. अभी ये फ्राई करके रखा है क्या करना है?
थाई में। नहीं नहीं, अभी डीप फ्राई होएगा 7 मिनट्स के लिए।
डीप फ्राई होएगा ना? हाँ, और वो अभी कोट किया है देखो.
अभी कोट किया है।
आमची पब्लिक बघा ना आमच्या, हा माहिती आहे.
तो नर्वस होतोय.
आणि क्या नाम है आपका?
शुभम पांडे.
अरे वाह, आपको देखकर ही ज़्यादा लोग आएंगे इधर अभी.
फर्स्ट टाइम आला बोलतो.
फर्स्ट टाइम है क्या?
हाँ, ऐसा।
अरे वाह, फिर शुभम को आके हाय बोलो पहिला इधर. इथे बघा आम्ही अजून एक वस्तू मागवली इकडे, तर त्यांनाच विचारलं क्या इसमें से अच्छा बोला आपने?
Animal style.
Animal style. हे बघा ॲनिमल स्टाईलचं मागवलं, 130 रुपीजला आहे. आता काय आहे ते त्यांनाच विचारतो मी. खायला रेडी ना आपली पब्लिक?
काय टोप घेतले त्यांनी.
घेतले काय? अभी एनिमल फ्राइज वो सब बता ना, क्या कैसे बना रहे हो आप?
ये क्लासिक पार्टी।
ये क्लासिक पॅटीस. आता इकडे यांनी तवा पण गरम करायला ठेवलाय बघा. आता कसं बंद करायची वेळ म्हणून सब खत्म हो रहा है ना इधर.
हाँ हाँ,
वाव, अरे वा, लाईट्स त्यांनी एकदम छान लावले ना. हॅमस्टॅक बर्गर्स, दोन वस्तू मी इकडचे ट्राय करतोय. हे बघा इकडे फ्राय झाले मस्त. आणि इकडे आमची दुसरी डिश इकडे आहे. चला इकडे बघा त्यांनी बर्गरचे पाव घेतलेत, रेडी केले. आणि आता तिकडे सिक्रेट मसाला रेडी होतोय कोपऱ्यात. काजल सिक्रेट आहे, आपल्याला दाखवणार नाही कोणाला ते. <laughs> नाही रहना चाहिए सिक्रेट, तो अलग रहता है ना.
वही।
बरोबर आहे, बरोबर आहे. इथे बघा यांनी फ्राईज पण घेतले.
काजल को ऐसा बोल्ड सिल्वर असं छान होतं.
हे बघा हे मसाला बनते सर्व. चला इकडे बघा हे आपलं चिकन जे डीप फ्राय झालंय ते आपल्या मसाल्यामध्ये त्यांनी टाकलंय बघा. कितना गैस है? एक गैस, दो गैस, तीन, सामने सब गैस है ना?
नहीं, ये तो इलेक्ट्रिक है दोनों, बाकी वो दो गैस है.
ये इलेक्ट्रिक है ना? हाँ, ये सीक्रेट मसाला है ना आपका?
हे आणि हे
प्राइस नीचे डालना है.
हाँ, तेल थोड़ा गर्म चाहिए.
चला आता फ्राईज चालले त्यामध्ये बघा गरम गरम. चला बर्गर इकडे रेडी होतोय बघा.
सँडविच पार्सल घे तुला.
सर्व सॉसेज, हे मायोनीस आहे ना वो स्पाइसी वाला मायोनीस और नॉर्मल वाला मायोनीस.
हाँ, स्पाइसी वाला. ये एक वाला
इकडे आपले बघा सर्व त्यांनी वस्तू टाकलेले आहे. आणि हे आपलं चिकनचं जे फ्राय केलेलं आहे, ये अपना कितने का है?
130.
130 का है. वा, काजल रेडी खायला? त्यावरती त्यांनी कांदा टाकलाय बघा. तो ये बर्गर फाइनली रेडी हो गया ना?
बर्गर रेडी है. Hot गार्लिक इसका भी
ओ वाह,
किसको? काजल के
जो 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 खा सकता है उसको दे दो. चलो आप किसको देना चाहोगे?
Thank you.
बढ़िया है, आवडला?
एकदम ज्यूसी है सच में.
आवडला आता
एकदम ज्युसी बर्गर ना?
आतलं जे चिकन आहे ना ते आणि जी ग्रेव्ही त्याने केली आहे ना तो मसाला.
छान.
उठला उठला.
आता इकडे आपलं हे दुसरं बनतंय ॲनिमल.
त्याला कळलं ना.
ते जे बर्गर बनवलंय ना ते आम्ही पण घेतलंय. आता मी एक बाईट घेतो आणि काजल एक बाईट घेईल बघा. छान आहे, चिकन फ्राय केलंय ना ते खायला छान वाटतंय. आणि मसाला पण त्यांचा एकदम छान आहे आणि ज्युसी बोलल्यासारखं एकदम छान आहे. म्हणजे आलात की हे पण ट्राय करा इकडे आलात की खाण्यासारखं आहे. एक खाल्ला की मला वाटतं पोट भरेल, बरोबर आहे. ते आपलं दुसरं ॲनिमल बनतं, ॲनिमल. बेसिकली यांचं ॲनिमल म्हणजे काय, फ्रेंच फ्राय, त्याच्यावरती त्यांचं स्टाईलचं चिकन आणि बाकीचे सर्व मायोनीज, सॉस, मसाले है ना. ये कॉन्सेप्ट कैसा जनरेट किया, क्या थी सोचा आप लोगों ने?
ये नहीं बोला.
एनिमल, कौन सा एनिमल को देख के ये सोचा? <laughs>
ये खा के बताओ कैसा बना रहा है
अरे वाह, ये क्या है, हैम स्टैक का special animal style fries ready आहे.
style.
चला ॲनिमल खाऊन बघा. या ॲनिमल. <laughs> असं वेगळं आपण बघा फ्राईज असेच खातो ना, तर फ्राईज बरोबर चिकन कॉम्बिनेशन झालं. हे बघा असं घ्यायचं, हे बघा ॲनिमल.
ए गळाला ॲनिमल तुझा.
गरम आहे, गरम आहे. खाली पडलं.
गळाला
लवकर लवकर खावा.
गरम आहे का?
नाही नाही नाही, अरे एवढं गरम नाहीये, मीडियम आहे ते.
नाही तर मग गरम आहे काय ॲनिमल? गरम नाही तर आमच्या ॲनिमलची टंग जायची नाही. आरामात येऊन खावा, पण चव चांगली आहे, खाऊन बघतो. अरे चमचा, अरे चमचा, चमचा काढ, चमचा काढ. नाही खाणार, त्यांना माहिती आहे, ते रोजचे कस्टमर बघतात इकडे. काय नाही, काय नाही आता हातात.